नमस्कार मित्रांनो, भारतरत्न मालिकेतील 15व्या पुष्पात आज आपण राजकारण क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व भारतरत्न इंदिरा गांधी, भारताच्या लोह महिला यांच्याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग, भारतरत्न इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या आणि त्यांच्या धैर्यशील नेतृत्वामुळे त्या भारताची लोह महिला म्हणून ओळखल्या जातात. त्यांचे राजकीय जीवन निर्णायक, धडाडीचे आणि भारताच्या विकासाचा पाया घालणारे ठरले. त्यांची दूरदृष्टी, कठोर निर्णय क्षमता आणि राष्ट्रसेवेचे व्रत आजही प्रेरणादायी आहे. इंदिरा गांधी यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1917 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्या पंडित जवाहरलाल नेहरू आणि कमला नेहरू यांच्या कन्या होत्या. लहानपणापासूनच त्यांच्यावर स्वातंत्र्य लढ्याचा प्रभाव होता. त्यांनी शांतिनिकेतन आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात शिक्षण घेतले. बालपणापासूनच त्या स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय होत्या. त्यांनी वानर सेना स्थापन करून तरुणांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी करून घेतले. नेहरूजींच्या सान्निध्यात वाढल्यामुळे त्यांना राजकीय, प्रशासकीय कामाचा अनुभव मिळाला आणि 1959मध्ये काँग्रेसच्या अध्यक्षपदी विराजमान झाल्या. 1966मध्ये लालबहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर त्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आणि देशाच्या प्रगतीसाठी क्रांतिकारी निर्णय घेतले. त्या काळात मोठ्या बँका केवळ श्रीमंत आणि उद्योगपतींच्या ताब्यात होत्या. इंदिराजींनी अशा 14 राष्ट्रीय बँका सरकारच्या ताब्यात घेतल्या. त्यामुळे सामान्य माणसालाही बँकिंग सेवा उपलब्ध झाली. त्यांनी कृषी क्षेत्रात नवे प्रयोग राबवून हरित क्रांतीला चालना दिली, ज्यामुळे भारत अन्नधान्य उत्पादनात आत्मनिर्भर झाला. 1971मध्ये पाकिस्तानच्या अत्याचाराविरुद्ध बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी निर्णायक भूमिका बजावली. त्यांच्या परराष्ट्र धोरणाने भारताची ताकद संपूर्ण जगाने पाहिली. काही राजकीय परिस्थितींमुळे त्यांनी 1975मध्ये देशात आणीबाणी लागू केली, जी वादग्रस्त ठरली. मात्र 1977मध्ये लोकशाहीचे महत्त्व ओळखून त्यांनी निवडणुका घेतल्या आणि सत्ता सोडली. देशाच्या एकतेसाठी त्यांनी कठोर निर्णय घेतला. अमृतसरच्या हरमंदिर साहिब म्हणजे सुवर्ण मंदिरमध्ये दहशतवाद्यांविरुद्ध ऑपरेशन ब्लू स्टार राबवले, ज्यामुळे त्यांच्यावर रोष निर्माण झाला. 31 ऑक्टोबर 1984 रोजी त्यांची हत्या केली. मात्र त्यांच्या कार्यामुळे त्या अमर झाल्या. त्यांच्या अतुल्य योगदानासाठी त्यांना 1971मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इंदिरा गांधी यांच्या धैर्यशील नेतृत्वाने भारताच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्या केवळ एक नेत्या नव्हत्या, तर भारतीय लोकशाहीच्या संघर्षशीलतेचे प्रतीक होत्या. त्यांचे जीवन आपल्याला संकटांना न घाबरता पुढे जाण्याची प्रेरणा देते. अशा थोर भारतरत्नास कोटी कोटी अभिवादन. जय हिंद.